नमस्कार, माझ्या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. हे आहे आमचे कांचनपुष्प कॉम्प्लेक्स, घोडबंदर रोडवरील कांचनपुष्प कॉम्प्लेक्स. आज आमच्याकडे श्रीरामांचा रथ येणार आहे. श्रीरामांचा रथ म्हणजे काय, तर श्रीराम जन्मभूमी मंदिराचे प्रतिकृती असलेलं रथ आज आमच्याकडे येणार आहे आणि त्यासाठीच ही चालली आहे तयारी. हे आहे आमच्या कॉम्प्लेक्सचं गेट नंबर 2. तर हे रथ 1 नंबर गेटमधून आत प्रवेश करून ते 2 नंबर गेटमधून बाहेर पडणार आहे आणि म्हणूनच आम्ही गेट नंबर 1 आणि गेट नंबर 2 अशा दोन्ही ठिकाणी थोडीफार रांगोळींची सजावट केली आहे रथाच्या स्वागतासाठी. हे आहे आमच्या संकुलातील श्री गणेशाचे मंदिर. प्रथम Darshan गणेशाचे. या मंदिरासमोर आपला श्रीरामांचा रथ थांबणार आहे आणि येथील रहिवासी महिला म्हणजे आम्ही सर्व त्या रथाला औक्षण करणार आहोत, आरती करणार आहोत. तर हे आहे आमच्या कांचनपुष्प कॉम्प्लेक्सचे गणेश मंदिर. चला तर मग मंडळी, रथाचे आगमन झाले.
जय जय श्री राम.
रामचंद्र की
जय जय श्री राम.
जय राम जय जय राम.
त्या सुहासिनींच्या वतीने श्रीरामाचं पूजन केलं जात आहे. इकडनंच प्रतिकात्मक आपण सगळ्यांनी फुलं व्हायची आहेत आणि रामाचं आतमध्ये कशा प्रकारे आपलं मंदिर आहे त्याची एक प्रतिकृती आज इथे आलेली आहे काय. आणि आपण सगळेजण 22 तारखेला येणाऱ्या कार्यक्रमाची सगळेजण उत्सुकतेने वाट बघतो रामललाच्या प्राणप्रतिष्ठेची. आणि सगळा देश आता राममय झालेला आहे आणि आपल्या सगळ्यांच्या अंतःकरणातला रामतत्वाचा झंकार आता अतिशय कधी एकदा राम मंदिर पूर्ण होतं याची वाट बघतो. सवडीने हा आणि लाईनीने घ्या, महिलांनी सगळ्यांनी जरा लाईनीने घ्या.
जातोय हा बघा इथे.
हा घेऊन आले. आता आपल्या इथे कांचन पुष्प गणेश मंदिर यांच्या वतीने आपण या रामरथाचं अतिशय हार्दिक स्वागत करत आहोत. एक मिनिट.
जय जय श्री राम, जय जय श्री राम,
जय जय श्री राम. 12 और 13 14 स्वास्तिक के मैदान में राम कथा है, 3 बजे से 7 बजे तक. सभी लोग से अनुरोध है कि कृपया करके जरूर आए वहाँ पे राम कथा सुनने के लिए. फिर से मैं बोल रहा हूँ, 12, 13, 14 अपना राम कथा है स्वास्तिक के मैदान में.
ओम कपूर घोरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सरितं नमामि. ओम जय जगदीश हरे, हो स्वामी जय जगदीश हरे. भक्त जनों जो धावे फल पावे, दुख बिन से मन का, हो स्वामी दुख बिन से मन का, सुख संपावे श्याम सुंदर घर आवे, कष्ट मिटे तन का. ओम जय जगदीश हरे. माता पिता तुम मेरे, शरण गहूँ मैं किसकी, हो स्वामी शरण गहूँ मैं किसकी, तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा, आस करूँ मैं किसकी. ओम जय जगदीश हरे। महात्मा तुम अंतर्यामी हो स्वामी, तुम अंतर्यामी, पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय जगदीश हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता ओ स्वामी, तुम रक्षा करता। मैं मूरख खल कामी, मैं सेवक आप स्वामी, कृपा करो भरता। ओम जय जगदीश हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, तुम कुमति। ओम जय जगदीश हरे। दीन बंधु दुख हरता, तुम ठाकुर मेरे ओ स्वामी, तुम रक्षक मेरे। अपने हाथ उठाओ, करुणा हस्त बढ़ाओ, द्वार खड़ा तेरे।
आपल्यालाही जर आपल्या संकुलामध्ये श्रीरामांच्या रथाचे आगमन व्हावे असे वाटत असेल तर कॉन्टॅक्ट नंबर लिहून घ्या, 9324439977, राकेश सिंग, भक्ती पार्क.
आपण पूर्ण व्हिडिओ पाहिलात त्यासाठी मनापासून खूप खूप धन्यवाद.